शुक्रवार 5 एप्रिल 2024. योहान लिखित शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. तिबिरियाच्या समुद्राजवळ येशू शिष्यांना पुन्हा प्रकट झाला आणि तो ह्या प्रकारे प्रकट झाला. सिमोन पेत्र, दिदुम म्हटलेला थोमा, गालिलातील काना येथला नथनेल, जब्दीचे मुलगे व त्याच्या शिष्यांपैकी दुसरे दोघे जण हे एकत्र जमले असता शिमोन पेत्र त्यांना म्हणाला, मी मासे धरावयास जातो. ते त्याला म्हणाले, आम्हीही तुझ्याबरोबर येतो. तेव्हा ते निघून मछव्यात बसले, पण त्या रात्री त्यांना काहीही धरले नाही. मग पहाट होत असता येशू समुद्र किनाऱ्यावर उभा होता. तथापि तो येशू आहे असे शिष्यांनी ओळखले नव्हते. तेव्हा येशूने त्याला म्हटले, मुलांनो, तुमच्याजवळ काही खावयाला आहे काय? त्यांनी त्याला उत्तर दिले, नाही. त्याने त्यास म्हटले, मछव्याच्या उजव्या बाजूस जाळे टाका, म्हणजे तुम्हाला सापडेल. म्हणून त्यांनी ते टाकले. तेव्हा माशांचा घोळका लागल्यामुळे ते त्यांना ओढवेना. ह्यावरून ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती तो पेत्राला म्हणाला, प्रभू आहे. हे ऐकून सिमोन पेत्राने अंगरखा घालून तो कमरेशी गुंडाळून घेतला, कारण तो उघडा होता, आणि त्याने समुद्रात उडी टाकली. दुसरे शिष्य माशांचे जाळे ओढीत ओढीत होडीतून आले, कारण ते किनाऱ्यापासून दूर नव्हते, सुमारे 200 हातावर होते. मग किनाऱ्यावर उतरल्यावर त्यांनी कोळशाचा विस्तव आणि त्यावर घातलेली मासळी व भाकरी पाहिली. येशूने त्यांना म्हटले, तुम्ही इतक्यात धरलेल्या मासळीतून काही आणा. तेव्हा सिमोन पेत्राने मछव्यावर चढून 153 मोठ्या माशांनी भरलेले जाळे किनाऱ्यावर ओढून आणले. तितके असतानाही जाळे फाटले नाही. येशू त्यांना म्हणाला, या, न्याहारी करा. तेव्हा तो प्रभू आहे असे त्यांना समजले. म्हणून आपण कोण आहात हे त्याला विचारावयास शिष्यातील कोणी धजला नाही. येशूने येऊन भाकरी घेतली व त्यांना दिली, तशीच मासळीही दिली. येशू मेलेल्यांतून उठल्यावर आपल्या शिष्यांना प्रकट झाल्याची ही तिसरी वेळ.
चिंतन. अस्सल जीवन मरण नसते आणि हे असली जीवन परमेश्वराने आपल्याला त्याच्या पुत्राच्या पुनरुत्थानाद्वारे देणगी म्हणून दिलेले आहे. प्रेषिताप्रमाणे आपणही विश्वास ठेवण्यात हयगय करतो. कितीतरी चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात, परंतु आपण मात्र आपल्याला खटकणाऱ्या, असमाधानी व असंतुष्ट असणाऱ्या गोष्टींवर निरर्थक विचार करीत असतो. जीवनात घडणाऱ्या सर्व चांगल्या गोष्टी प्रभू येशूच्या पुनरुत्थानाचा सुपरिणाम आहेत हे सत्य या पुनरुत्थान काळात आपण ऐकतो. परमेश्वर आपणासाठी नम्र होतो. आपली श्रद्धा बळकट होईपर्यंत तो आपल्याला साथ देत असतो. प्रभू येशूचे पुनरुत्थान रहस्य एखाद्या जादूगारासारख्या हात चलाखीचा काही प्रकार नाही, तर तो मरियेच्या पोटी जन्मलेल्या लोकांना बरे करणारा, सर्वांच्या जीवनात समरस होणारा, अडल्या नडलेल्यांची गरज भागवणारा, दुःख भोगलेला, क्रुसावर खिळून मरण पावलेला व आता पुनरुत्थित होऊन आपणासाठी परमपित्याच्या उजवीकडे बसून मध्यस्थी करणारा व आपण स्वर्गराज्यात जाईपर्यंत आपणास साथ देणारा असा पुनरुत्थित विजयी ख्रिस्त प्रभू आहे. त्याने शिकवल्याप्रमाणे आपण क्रुसाची वाट चालावी, म्हणजे स्वर्गाचे सुख व चिरकाल जीवन आपल्या जीवनाची पूर्णता आहे यावर दृढ व स्थिर विश्वास ठेवणे होय. कुठल्याही कारणासाठी हा विश्वास गमवायचा नाही असा आपण दृढ निश्चय केला पाहिजे. प्रभूच्या दर्शनाने पेत्र ओशाळून जातो. पूर्वी त्याने एका शेकोटीजवळ प्रभूला नाकारलेले होते. आता एका नव्या शेकोटीजवळ तो प्रभूवरील प्रेम व्यक्त करतो.